मी अमोल जाधव महाराष्ट्र राज्य जिनी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष धाराशिव आपल्या महसूलमान आपल्या कलेक्टर ऑफिस मध्ये गेले अठ्ठावीस तारखेपासून येशडू साहेब म्हणजे प्रांतपासून कलेक्टर तलाटेपर्यंत हे सगळे कर्मचारी अधिकारी संपावर आहेत लोकशाहीच्या मार्गाने पहिल्यांदा निवेदन द्यावं लागतं पण हे कुठल्याही प्रकारचं न निवेदन देता हे काम बंद आंदोलनाला गेलेले आहेत काम बंद आंदोलन जर हे करत असल तर ह्यांनी सरकारी गाड्याचा वापर कस काय केला दुसरी गोष्ट हेनी हाजी बुकला रजिस्टर बुकला यांच्या सहाय्य रोजच्या ह्याच्यामुळं हे काम बंद ना आंदोलन नाही हे आराम आंदोलन चालू आहे आणि ह्याच्यामध्ये प्रांत खरमाटे मंडलाधिकारी आणि तलाठी यांच्या तिघावर गुन्हे दाखल झाले परंतु दोन आरोपींना अटक केलेला आहे तिसरा आरोपी अद्यापपर्यंत फरार आहे त्यांना बहुतेक खरमाटे साहेब सोपलेले नसतील तर ह्यांनी तिसरा आरोपी सुद्धा त्वरित ताब्यात घ्यावा आणि दुसरी माझी अशी मागणी होती की ज्यावेळेस आम्ही मराठा समाजाचे आंदोलन करतो किंवा इतर समाज आंदोलन करतो त्यावेळेस डिपार्टमेंटला लिगली निवेदन द्यावं लागतं असं यांनी कुठलंही निवेदन त्यांनी दिलेलं नाही दुसरी गोष्ट लोकशाहीच्या मार्गाने ज्यावेळेस आम्ही आंदोलन करतो त्यावेळेस जा आमचं आंदोलन हे कलेक्टर साहेबांच्या ऑफिसच्या बाहेर असतं परंतु यांना ह्यांनी आंदोलन पहिल्या दिवसाचं आंदोलन कलेक्टर ऑफिसच्या आतमध्ये केलेला आहे त्याच्यामुळे त्यांच्यावर आचारसंहितेचा भंग केला एकशे चव्वेचाळीस कलामचं उल्लंघन केलं याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी तसेच जे दोषी असतील ह्यांची पगार बंद करावी आणि जर यांनी उद्या ज्याला आंदोलन पुरवरत नाही आपलं कामावर पुरवत नाही आले तर ह्यांना ताबडतोब कलेक्टर साहेबांनी निलंबित करावं आणि जर न केल्यास परत महाराष्ट्र संघटना किंवा शेतकरी संघटना यांना जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही आणि ह्यांनी उद्यापासून कामावर यावं ही माझी विनंती आहे नेमकी काय हे संपावर असल्यामुळं माझ्या निराधार लोकांच्या केवायसीचा विषय होता ते बिचारे गावातच आधार कार्ड पॅन कार्ड घेऊन तलाट्याला हुडकीत बसले तर एकही तलाटी कामावर नाही दुसरा विषय असा होता आता ऍडमिशनचा विषय चालू आहे विद्यार्थ्यांचं ऍडमिशन चालू आहे परंतु हे बंद असल्यामुळे माझ्या विद्यार्थ्यांना कुठलंही डॉक्युमेंट शाळेचं भेटत नाही ह्या तलाट्याचे मंडलाधिकारी सहा भेटत नाही त्या त्याच्यामुळं त्यांचे ॲडमिशनचं ॲडमिशनला प्रॉब्लेम येत आहे तर ह्याचे सगळे जिम्मेदारी धरून ही जे लोक सामील आहेत है, त्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि मी एसपी साहेबांना पण विचारणा करतोय ज्यावेळेस आम्ही आंदोलन केली जातील त्यावेळेस आमच्यावर गुन्हे दाखल होतात त्यांनी बेकायदेशीर आंदोलन केलेले आहेत त्यांच्यावर आतापर्यंत का गुन्हे दाखल झालेले तर मला तर असं वाटतंय की महसूलचा आणि पोलीस डिपार्टमेंटचा साथ लोट चालू आहे तुम्ही आराम करा आम्ही काय तुम्हाला हुडकीत नाही तुमच्यावर कुठलाही कलम दाखल करत नाही हे चालणार नाही पोलीस स्टेशननी सुद्धा यांच्यावर कडक कारवाई करावी आणि ह्यांच्यावर जे भारतीय घटनात्मक गुन्हे आहेत ते गुन्हे दाखल करावे यांच्यात